मला ना आज काही लोकांना thank you म्हणायचं आहे आणि काही लोकांना सॉरी म्हणायचं आहे. तर असं का सांगते तुम्हाला, दोन्ही ना दगडावरती पाय ठेवून राहायला मला नाही आवडत आणि मला ते झेपणार सुद्धा नाही. त्याच्यामुळे मी एका दगडावरच जाम असा पाय ठेवून उभी आहे. तर ते म्हणजे काय माहिती का, यूट्यूब. यूट्यूबला मी व्हिडिओ बनवते, खूप चांगले वाईट कमेंट्स येतात, जेवढं मला घ्यायचं आहे तेवढं घेते, बाकीचं इग्नोर करते. पण काही लोकांना प्रॉब्लेम काय माहिती आहे का, एकतर काय म्हणणार, आम्हाला तुझे व्हिडिओ आवडत नाहीत. ठीक आहे बाबा, नका पाहू, काही हरकत नाही, ओके. तरी देखील तरी देखील माझे व्हिडिओ न चुकता तीच लोकं पहिली पाहतात ज्यांना माझे व्हिडिओ आवडत नाहीत, ओके. त्याच्यानंतर पहिली कमेंट येणार माझ्या व्हॉट्सअपला, काय व्हिडिओ बनवलेस, तुला काय कामधंदे नाहीत, आज काय सगळं आवरलंय वाटतं, नवऱ्याला सांग कुठं तरी घेऊन जायला, कशाला व्हिडिओ बनवतेस, कंटाळा येत असले तर दुसरं काहीतरी कर. बरेच जणांनी ऑप्शन दिलेत बरं का. ऑप्शन काय, शिवण क्लास शिक की मग, माप कपडे येतात शिवायला, ओके. त्याच्यानंतर फॅशन डिझाईन कर, तू चांगला आहे, ते वर्षभर करतात की नाही ते पोरी, ते कर, फक्त कपड्याचं तेवढं ब्लाऊज वगैरे असं काय करू नको, ठीक आहे. कुकिंगचं कर, कुकिंगचं तुला आवडते ना जेवण बनवायला, ठीक आहे. बाकी ना एवढं सगळं झाल्यानंतर एकाची विद्वान एकाची कमेंट काय आली माहिती आहे काय, तू ना काहीच करू नकोस, चादर घे आणि गप झोप, पण व्हिडिओ बनवू नकोस. अरे यार, व्हिडिओ बनवते मी, अपलोड करते मी, नेट जाते माझं, वेळ जातोय माझा, नटापट्टा करते मी, ह्यांच्या काय एवढी बुडाला आग लागली मला तेच कळत नाही. आणि किती वेळा त्या लोकांना सांगायचं. हां बरं, ब्लॉक नंबर केले तरी पण असं फिरून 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 म्हणतात ना, असं आडवा हात करून खातात ते, तशा पद्धतीनं ना पुन्हा येतात. आणि हे आमच्या जवळजवळचेच आहेत ना, त्याच्यामुळे ना जास्त हुशार नाराज पण राहू शकत नाही, किंवा ब्लॉक केल्यानंतर बाबा समोरनं दुसऱ्याने सांगितलं की नंबर ब्लॉक मधून काढून टाक, तर काढावा लागतो, नाविलाज असतो. तर ना ह्या सगळ्या लोकांना एकच सांगते, सॉरी पहिला म्हणते, तुमचं मी ऐकत नाही ना, तर त्याच्यासाठी सॉरी, मी ऐकणार पण नाही, कारण की मला पटतं तेच मी करते, मनाची राणी आहे मी, तर त्याच्यामुळं सॉरी, मी ऐकणार नाही आहे तुमचं, मी व्हिडिओ बनवणारच आहे. ज्यांना पाहायचे आहेत ना ते पाहतात. चांगली लोकं माझ्या यूट्यूबच्या चॅनेलला चांगली लोकं खूप आहेत, खूप प्रमाणात आहे, त्याच्यामुळं धन्यवाद एवढे सगळे सजेशन दिल्याबद्दल, खरंच मनापासून धन्यवाद.